अरे आदिती ताई कुठे गेली? चला, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना पैसे मिळाले. तिकडच्या महिलांना काय आता तुम्ही काय करणार? पैशाचं काय करणार? हा पैसे हा येतील येतील तुमच्याकडे पैसे दे, तिकडे तुमच्या त्या मावशीकडे द्या, ते पाठीमागे द्या ना त्यांना. पैसे काय करणार पैसे? चला या पुढं, या सगळ्यांना ज्यांना आले नाही त्यांना पैसे येतील. माईक घे. तुम्हाला आले? तुम्हाला आले?
आले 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 आले.
यांना आले, यांना आले ना, आता काय करणार?
नाही नाही आले.
अरे त्यांना दे ना.
आमच्या खात्यावर पैसे आले.
आले ना, आता काय करणार?
हा आले आले. आता काहीतरी मुलासाठी काहीतरी घेणार.
ओके चला, धन्यवाद. तुमचे आले पैसे? तुमचे पैसे आले का? राखी आता द्या, असंच बांध घ्या, तो घेतो मी, घ्या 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 या सगळे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. घ्या तुम्ही टाका, द्या द्या द्या, बांधतो बांधतो. हे घ्या, यांच्याकडून घ्या, सगळ्यांकडून घ्या. सगळ्या बांध्या बांधतो बहिणींच्या राख्या सगळा. हा सगळे सगळे आले, द्या द्या द्या. हे रविशेठ घ्या, जमा करा, एकदम बांधतो मी. हे घ्या. कुठली? बरं, पालकमंत्री कुठे आहेत? ओ पालकमंत्री, पालकमंत्री यांची घरकुल योजनेचं बघा काय ते. घरकुल घरकुल योजना सगळ्यांना. तुम्हाला पैसे मिळाले? मिळाले ना, ठीक आहे. कोणाला नाही मिळाले त्यांच्या खात्यामध्ये लगेच पैसे जमा होणार. हा, काळजी करू नका. आणि तुम्ही काळजी करू नका, समजा एकतीस ऑगस्ट पर्यंत नाही आले तर तुम्हाला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे तीन हप्ते भेटतील. त्यामुळे चिंता करू नका, नो टेन्शन. चला चला पुढे चला चला, धन्यवाद. ते ते राखी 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 घ्या, राखी घ्या, राखी राखी घ्या, राखी राख्या सगळ्या घ्या इकडे. सर्व माझ्या भगिनींना घेतली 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 घेतली. हे बघा, सर्व बहिणींच्या राख्या बांधणार मी. हा, या, चला, हे घ्या, हे घ्या, हे घ्या. तुमचे आले पैसे? यांचे बघा हो, इथं इथं इथे यांचे राहिले. ते आ- आधार सीडिंगमध्ये काही पैसे राहिलेत, आधार सीडिंगमुळे ते दोन दिवसात पैसे येतील तुमचे, काळजी करू नका. पैसे सगळ्यांचे खात्यात शंभर टक्के जमा होणार, होणार म्हणजे.
Ratnagiri twenty four news चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.